निधी धनाजी पाटील दहिसर हे देखील बिंजोरच्या गुलालाचे मानकरी 200 रुपयाचे इनाम आलेलं, आपलं अभिनंदन आहे. जय वाघेश्वर प्रसन्न देसाई विरुद्ध श्री गणेश प्रसन्न वरालदेवी प्रसन्न तडाली भिवंडी. अरे गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर ना, गाड्या सुटल्या बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर ना. डावीला सुंदर गाडी पळते बघा, ठिटवी सोबत मथुरे. इकडे देखील उजवीला सुंदर गाडी पळते बघा, श्री नरेंद्र शेठ कुमारे कोलारे नेरळकरांची गाडी. कुणाच्या नशिबी गुलाल. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे, सुंदर लढत आहे बघा. समोरच्या प्रेक्षक सावचित्त थांबा. मथुर की ठिटवी, इकडे की सुंदर गाडी पळते लढत. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद.
आई गावठी प्रसन्न खूप कियान सतीश बांधणे आंबेशू चिंचवली सर उजवी 2 मधले 11,000 रुपये. आई गावठी प्रसन्न कियान सतीश बांद्रे आंबेशू चिंचवली सर उजवी 2 मधले 11,000 बरोबर रक्कम विजय.